Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे D P A News Marathi. मी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आहो माकोना ते गिरोला या मार्गावरती आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा शेती शेतीसोबत जो जाणारा मार्ग आहे या ठिकाणी शेतीसोबत त्यांचा संपर्क तुटलेला आहे. कारण बघू शकता या ठिकाणी खूप मोठा गड्डा पडलेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना जाण्यासाठी आता कुठलाही एकच मार्ग असल्याने कुठलाही मार्ग उरलेला नाही. त्यामुळं आज शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठा एल्गार आहे. तर जाणून घेऊया आपण या ठिकाणी काही शेतकरी उप आता उपस्थित आहे, त्यांच्या काय म्हणणं आहे नेमकं आणि आजचा काय एल्गार असेल त्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जुळले आहेत, काय नाव सर तुमचं?
आदित्य कारेकर.
आपल्यासोबत आदित्य भाऊ कारेकर जुळले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता हे शेतकऱ्याचा रस्ता आहे. काय सांगाल आता का कशामुळे ही परिस्थिती झालेली आहे?
तर जवळपास सहा महिने झाले आपण पत्रव्यवहार केला होता त्यांच्यासोबत. त्यांनी <clears throat> तसं तर माहिती आहे का, सहा महिन्याच्या पहिलेच काम सुरू करायला पाहिजे होतं, पण दोन महिन्यात काम सुरू करून त्यांचं काही इथं खडीकरण झालं नाही. गुप्ता कंस्ट्रक्शनचं अख्खं बोगस काम आहे दिसून पडत आहे, कारण की त्यांनी जेवढं मटेरियल टाकलं अख्खच्या अख्खं फुटून वाहून गेलेलं आहे.
नक्की नक्कीच आपण जर या ठिकाणी जर शेतकऱ्यांच्या वतीने जर आपण त्यांच्या जर मनातल्या जर भावना जर आपण जाणून घेतल्या तर त्यांचा हा सर्रास जो आरोप आहे हा सगळा क कॉन्ट्रॅक्टरवरती होत आहेत. कारण या रस्त्याला चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार साहेब यांनी तात्काळमध्ये हा रस्ता मंजूरसुद्धा करून दिला आणि याचं कामसुद्धा तातडीने करण्यात यावं अशी सुद्धा सूचना दिलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी ब शेतकऱ्यांच्या अनेक शेतकऱ्यांच्या या ठिकाणी जीव गेलेला आहे, परंतु हा रस्ता अजूनही अद्यापही पूर्ण झालेला नाही. हा जवळपास पाचशे मीटरचा रस्ता आहे, परंतु या रस्त्याचं बांधकाम हे फक्त दीडशे मीटर ते दोनशे मीटरपर्यंत झालेलं आहे आणि त्यामध्येही हे अर्धवट काम झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा जर जीवितहानी होऊ शकते, कारण जीवितहानी होणं या ठिकाणी टाळता येणार नाही, कारण हे पूर परिस्थिती जी आहे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात असते आणि एकदम अगदी गावाच्या जवळपास या ठिकाणचा पूर चालला जात असतो. या ठिकाणी आणखी काही आपल्यासोबत शेतकरी जुळले आहेत. काय नाव तुमचं आलं?
चंद्रकांत पिंपळकर.
चंद्रकांत पिंपळकर जुळले आहेत आमच्यासोबत. काय काय सांगू शकाल या रस्त्यावर आता सध्या पूर परिस्थितीमध्ये हा रस्ता पूर्ण वाहून गेला आहे, इथं गड्डा पडलेला आहे. काय तुमचं शेती आहेत का इकडे?
हो, शेती आहे ना, शेती आहे आणि सहा सात महिन्यापासून जवळपास या रोडचं काम चालू आहे आणि वारंवार पत्रव्यवहार किंवा सगळ्या गोष्टी ज तहसीलदारापर्यंत जाऊन आम्ही ह्या रोडचं काम मंजूर क करून किंवा ते त्यांना वारंवार निवेदनातून किंवा स्वतः भेटून आम्ही या गोष्टीची पर्याय काढून या रोडचं काम चालू केलं.
काय सांगू शकाल? बरं बरं.
तरी पण या ठेकेदारामुळे किंवा कंत्राटदारामुळे या रोडवर अवलक्ष असल्यामुळे त्या कास्तकारांची वारंवार फसवणूक किंवा जाण्यायेण्याचा मार्ग बंद करण्याच्या प्रयत्नात ते असल्यासारखे आहे.
बरं नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणचं जे दृश्य बघत आहे आताचं, या ठिकाणी पाण्याची खूप मोठी असा इथं गड्डा पडलेला आहे आणि या ठिकाणून महिला पुरुष दोन्ही शेतकरी जात असतात, परंतु या ठिकाणी आज जाण्याचा मार्ग बंद झाला असल्यामुळे शेतकरी एकदम तीव्र झालेले आहेत आणि आज त्यांचा काय एल्गार आहेत का आज तुमचा आज मोर्चा
हा, आज एल्गार आहे आणि तो एल्गार आम्ही मागं घेणार नाही, मागं घेणार.
मागं घेणार नाही. या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा तीव्र असं आंदोलन उभारण्यात येणार आहे त्यांच्या वतीनं आणि या ठिकाणी काय मागणी असणार आहे तुमची सध्याच्या या ठिकाणी? आता पावसाचं म्हणजे या ठिकाणी तर गाडी येऊ शकते आणि या ठिकाणी काय स तुमच्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध?
त्या ठेकेदाराने आम्हाला सुरळीत व्यवस्थित जाण्या येण्याकरता रस्ता योग्य करून द्यावा, बस याच्यावर तर काही आमची मागणी नाही आहे.
बरं,
फक्त आम्हाला सुरळीत व्यवस्था रस्ता करून द्यावा, तो कसा करता येईल ते ठेकेदार ठरवतील.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर शेतकऱ्यांची एक अतिशय मागणी आहे त्यांचीवाली की या ठिकाणी शेती करण्यासाठी त्यांना तात्पुरता जाण्या येण्यासाठी त्यांनी तात्काळमध्ये रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा अशी चिमूर तालुक्याच्या प्रशासनाला तसेच या ठिकाणी ज्या या रस्त्याचं काम ज्यांच्याकडे आहे त्या कंत्राटदाराला सुद्धा त्यांची मागणी आहे. या आजच्या ज्या मोर्चाचं जे का म्हणजे एल्गार आहे आज शेतकऱ्यांचा हा अतिशय तीव्र प्रमाणे होणार आहेत. काय त्याची म्हणजे किती वाजता चालू होणार आहे हा मोर्चा?
हा दहा ते अकरा वाजता चालू होणार आहे मोर्चा.
दहा ते अकरा वाजता.
हो,
मग किती लोक लोक असतील या किती गावचे?
या या तीन गावचे लोक असतील, आब, येरकडा आणि माकोना.
तीन गावचे. माकोना. नक्कीच आपण जर बघितलं आब येरगडा माकोना या गावचे जर लोक मला तर भरपूर लोकसंख्या आहेत. आब येरगडा माकोना या गावचे जर लोक मला तर भरपूर लोकसंख्या आहेत आणि जवळपास आज दोन ते तीन हजार लोकसंख्येचा या ठिकाणी एल्गार होऊ शकतं. आणि या ठिकाणी समजा अनुचित प्रकार घडू नये त्यामुळं प्रशासनाला एक आमच्या डीपीए न्यूजच्या माध्यमातून एक विनंती राहील की शेतकऱ्यांना तात्काळमध्ये या ठिकाणी रस्ता उपलब्ध करून देण्याची त्यांनी सहकार्य करावे. या ठिकाणी आणखी काही आपल्यासोबत शेतकरी जुळलेले आहेत, या इकडं. काय नाव बोल तुमचं?
शिवम शेंबेकर.
शिवम शेंबेकर जुळले. काय सांगू शकाल, हा रस्ता सध्या वाहून गेलेला आहे?
आज इकडे आमच्या गावातील पंच्याण्णव ऐंशी टक्के लोकांची जी शेती आहे ती या गावाकडे आहे. या म्हणजे रोडनी जाणारी आहे आणि गावामध्ये चारशे गावाची वस्ती म्हणजे चारशे लोकांची वस्ती आहे, तरी तो दो तीनशे लोक जे आहे ह्या रस्त्याने रोज जाणे येणं करतात आणि त्या आता जाणं येणं बंद आहे लोकांचं.
बरं बरं, आता जाणं येणं बंद आहे का मग लोकांचं? नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं पूर्ण या शेत शेतकरी जे आहेत या शेतकऱ्यांच्या सर्व शेत्या इकडं असल्याने आणि आता शेतीचं सीझन चालू आहे, शेतीमध्ये फवारणी असेल किंवा निंदन असेल, कचरा काढणे असेल, या सगळ्या गोष्टी आज शेतकऱ्यांना फार अति आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी जर रस्ता उपलब्ध नसला तर फार मोठी शेतकऱ्यांची नुकसान होऊ शकते. या ठिकाणी शेतकऱ्यांचं आर्थिक बाबतीतसुद्धा फटका बसू शकतो. त्यामुळं प्रशासनाने तात्काळमध्ये या ठिकाणी व्यवस्थापन करावी, या रस्त्याची तात्काळमध्ये व्यवस्था ता तात्पुरती जाण्यायेण्याकरता शेतकऱ्यांना करून द्यावी. त्याकरता या शेतकऱ्यांचा आज या ठिकाणी साडेदहा ते अकराच्या दरम्यानमध्ये आज मोर्चा आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.